श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम एकोणतीस सप्टेंबर प्रपंच हे साधन परमार्थ हे साध्य मी प्रपंचासाठी नसून रामा करता आहे ही दृढ भावना ठेवावी मी माझ्या करता जगतो असे न म्हणता रामा करता जगतो असे म्हणूया मग रामाचीच गुण अंगी आपण प्रपंचाकरता जगतो म्हणून प्रपंचाचे गुण अंगी येतात म्हणून भगवंता करता जगावे प्रपंच हे साधन आहे परमार्थ हे साध्य आहे प्रपंच कुणाला सुखला आहे पण साधू त्याचा सदुपयोग करतात आम्ही तसा करीत नाही म्हणून परमार्थ साधत नाही जगात तीन गोष्टी दुर्मिळ आहेत मनुष्य जन्म संत समागम आणि मनुष्य जन्म वर बार हा परमार्थ करताच आहे विषय भोगासाठी नव्हे परमार्थाची तळम लागली पाहिजे तळम उत्पन्न झाल्यावर मन शुद्ध झाल्यावर राम भेटेलच समयी लावली पण तेल वरचे न खातले तर ती विझे स्मरण रुपी तेल वारंवार घालावे मग परमार्थ दिवा कायम राहील परमार्थ हा मुख्यतः अनुभवाचा आहे पंढरपूरला जायचे असेल तर वाट चालू लागली पाहिजे मग वाटेत कोणीतरी वाट दाखवणार भेटतोच निदान पाटे तरी आढळतात आम्ही परमार्थ मार्गावर प्रत्यक्ष चालूच लागत नाही मग वाटाड्या कसा भेटणार परमार्थ मार्गावर गुरु खास भेटेलच म्हणून रामाच्या अखंड स्मरण ठेवून परमार्थला लागूया आचार आणि विचार यांची सांगड असावी पोथी जे ऐकतो ते थोडे तरी कृती देणे जरूर आहे पोथी वाचल्यानंतर जेवढे कळले तेवढे तरी आचरणात आणायला काय हरकत आहे जे कळणार नाही तेही पुढे हळूहळू कळेल घरातून बाहेर पडल्यावर एकदम हुक्कामाचे ठिकाण दिसत नाही प्रथम एक रस्ता मग दुसरा मग तिसरा असे करता करता आपण मुक्कामाला पोहोचतो त्याप्रमाणे पोथीतले सगळे कळले नाही तरी जे करे तेवढे तरी कृती करूया धोडनी श्याने एक एक मार्ग आक्रमित गेलो तर मुक्कावाला खास खास पोहोचू मग भगवत स्मरणाला जपले पाहिजे त्याला प्राणापेक्षाही जास्त समजून सांभाळावे सत सद्गुरु आणि शास्त्र यांच्या वचनावर दृढ विश्वास ठेवावा तेथे बुद्धिभेद होऊ देऊ नये याप्रमाणे वागले तर प्रपंच परमार्थ रूपच होय मी रामाचा म्हणणे हाच परमार्थ अहम बुद्धी ठेवणे हा प्रपंच परमार्थात अहंकार मिसळला की तो प्रपंच झाला उलट प्रपंचातला अहंकार दूर झाला की तो परमार्थच संसार रूपी वृक्षाला अभिमानाचे पाणी आम्ही वारंवार घालतो म्हणून तो, तो इतका खोपावला हो हा मूळ अभिमानच नष्ट केला पाहिजे खरा करता ईश्वर असताना जीव बिना करच बिना से मांतो। मी करता असे मानतो झाडाचे पान रामा वाचून हालत नाही देहाचा योगक्षेप तोच घडवतो मी करता नसून राम करता ही भावना वाढवणे हीच खरी उपासना जय जय रूढी समर्थ आजचे बोध वाक्य कर्तृत्व न घेईल तर जीव सुख दुःख भोगणार नाही